अरे, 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 मला सांगत लागली रे बाबा. मोबाईल नको बघा, लय टाइम झाला. ए रोहिणी, अरे चहा कर ना लवकर, कधीच मी वाट बघतोय चहाची. मला एकतर काम आहे शेतातली, माही किती काम खोळंबले माहितीये का?
काल संध्याकाळीच सांगितलं होतं साखर संपली. बिना साखरेचा चहा होतो का? जा पहिलं उठा, गावातून साखर घेऊन या, मग चहा करते.
बरं बरं बरं, तुझी नेहमीचीच बळबळ आहे. एकदाच नाही बाजार सांगता येत, आज हे आण उद्या ते आण. हा, आता मलाच जावं लागणार शेवटी. मला चहा प्यायचा आहे, कमवायला एक जण, खायला आणि एक जण. चला जाऊ द्या मला पहिलं आता आहे ना साखर घेऊन येऊ द्या, नाही तर चहा नाही भेटायचा. काय बाबा, आपली काम आपल्यालाच करावं लागणार. बायांना काय खायचं प्यायचं आणि झोपायचं, दुसरं काही नाही. सकाळपासून चूल पेटी ते अजून पेटानी, कधी पेटायची चूल काय माहिती, वर गेल्यावर पेटली नाही बरं. चला, मला एकतर टाइम झालाय.
सुनबाई पाणी आण ग. लय खोकला आला दुर्घटने. पाणी आण ग, पाणी आण.
काय या म्हाताऱ्याचं भनभन आहे इथं. मला माझी कामं पडल्यात. लेकरू एक पटन, म्हातारं दुप्पट.
काय या म्हाताऱ्याचं काय खरं नाही. अरे आतापर्यंत म्हातारं पेटलं असतं, याचे जण अजून चुले पेटानी बुवा. पेटली पेटली, चला. अगं बाबू, कळ मारून आली. काय खरं नाही बुवा, पटकन जावं लागणार आहे. ते आईला
अरे तुझा काय तो खाली टाकला, सकाळ धरून पेटीतोय.
खरं नाही रे.
आकडा सकाळीच्या सकाळ धरून चूल पेटतोय, ती चूल इथून टाकली. हा थांब, तू एका बघत तू काय एकटा कमी तो काय? हा मला आता फुकायला लागायला.
अरे काय खरं नाही रे, कळ मारून यायला. ए रुईने, अगं धर पहिली साखर घे बुवा, मला लय कसतरी झाले पार. आता पहिले जाऊ दे संडासात. काय खरं नाही रे, लय जोराची लागली रे. अरे कोण गेलं काय ना आतमध्ये? अरे लवकर ये रे बाबा बाहेर, पार इथं मला कसतरी झाले, पार लय जोराची लागली रे, लवकर ये लवकर ये.
अहो बाप्पा थांबा की जरा, इथं लास्टचा प्लेअर राहिलाय, बॉर्डर चालू आहे माझी, भुईया होणार आहे आता.
अरे बाबा आवरले लवकर, तुझ्या बॉर्डरच्या ना आता माझा सनी देओल बाहेर येईन पार. काय करू आता, माया परवाडा पोहोचे ना, मिसळ झाली रे, काय खरं नाही.
अहो बाप्पा थांबा की जरा, 2च मिनिटं, 2च मिनिटं जरा.
अरे तुझी 2 मिनिटं बाबा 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 नको रे बाबा, माया परवाडा भाऊची मिसळ झाली, ती बाहेर यायला बसली, जातो मी आता कुठेतरी बाहेर.
काट्याचा कुठे जीव चाललाय, चुल इथून टाकली. काय करावा, परत पेटवायला लागेल काय.
काय खरं नाही. अरे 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 म्हातारा, अरे अरे
तू घाबरून त्या पुढे चला. हा, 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 तिकडं कार फडायचं.
अरे मला सांडत लागलं रे बाबा. अरे जाऊ दे, म्हाताऱ्याचा कुठं जीव चाललाय.
हा, इकडं मला सकाळ.
अग ग ग ग ग ग ग ग, काय खरं नाही रे. हगाया लागली जाम, चिंपटा राहिले लांब, दगडाने केलंय काम. ग ग ग ग, बसा बसा इथंच बसा.
नमस्कार मित्रांनो, मी Nitin Mundhe.
मी Kamlesh Korade. नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Korade. आम्ही हा जो काही व्हिडिओ बनवला आहे तो खास एंटरटेनसाठी आहे आणि या गावाकडच्या ज्या काही गमती जमती आहे त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, या माध्यमातून आमचा एकच उद्देश आहे की तुमची करमणूक व्हावी, याच्या पलीकडे आमचा दुसरा कोणताही हेतू नाही आहे. तर आम्ही जो काही व्हिडिओ बनवला आहे तो जर तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
सबस्क्राईब करा
आमची एवढीच हात जोडून विनंती. आणि जर काही आमच्या व्हिडिओमध्ये चुकीचं असेल तर तुम्ही त्या कॉमेंटद्वारे आम्हाला कळवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये त्यामध्ये दुरुस्ती करू.
आणि नवीन नवीन कल्पना पण द्या तुम्ही, आम्ही त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू.
हां,
सो प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
काल संध्याकाळीच सांगितलं होतं साखर संपली, बिना साखरेचा चहा होतो का? जा उठा, पहिले चहा घेऊन या. आपली.